कांदा कशाने प झोपला असेल रे असा?
मला काय माहिती आता, मी येते लोळाट घ्यायला इथं.
अरे मी तुला लोळवाटा घ्यायला नाही येत म्हणित, म्हणजे पाणी दिल्यामुळे पडला काय काढला का ते कालच्या वाऱ्याने?
हा
अरे माणसं तर बदललेच बदलले, पण निसर्ग सुद्धा बदलला बो.
हाय का नाही?
कवा काही व्हायला लागलंय.
दुनिया गोल आहे गोल. हम्म.
तू हिंडून फिरून मायावच काय येत असते सतरा बाऱ्या.
जसं तुम्ही येतात माणसाची माणसं बदलली.
हा मग काय कोण राहिलं बरं शेण मी एकटा सोडून?
हा ना, बाया बाया बाया, तुम्हाला अहो स्पेशल एखादा पोलिओ दिला असेल तुमच्या आईने.
हा मग हम्म. ते काय का असं, गडी गडीला बदलत आहे माणूस. हे इथं वेगळं तर त्या तिथं वेगळं, तर त्या तिकडे त्या तिकडे गेल्यावर तर फारच वेगळं होतंय.
हम्म, बरं झालं, लय उशिरा कळलं तुम्हाला.
काय हा कोण पाहुणा आलाय रे?
अगं बाया, ह्यो माझा मेवणा दिसतोय की.
हे
हा
तुझा दाजी
मग कोण आहे?
हे असा का आलाय दारू प्यायल्यावानी?
अव हा बघा, हा कस काय
ह्यो का असा नाचत आलाय? तो तो
तसंच आहे. ते अव जलाम तस ते नाश्ता चालता आलाय.
नाचत आलाय.
मग
राम राम मेहुणे बाई. अरे वा वा वा,
हे असं काय कसं
काय होंगीता? हा मग मग
काय हो घेतोय तवा काय? हा
कस काय मेहुणे बाई?
भारी.
ददडांग नातडांग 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 तदडांग ददडांग.
हा? जरा जास्त
पोले हुकले होते काय पाहुण्याचे?
काय आलंय पोलिओ घेतलेत म्यान.
पोले हुकले होते. राईट, ठीक खरं तुमचं.
हा हा येऊ काय?
या इथं बसा, या बसा. हा जरा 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 पोलीवर जास्त दिलं काय नो, पोलीवर जास्त दिलं काय नो?
हा नाही नाही, मापात दिल ते आपल्याला.
हा ना, प्यायला तर नाहीत पाहुणं, मग असं काय होतंय?
हा नाही, मी आपला असला तर राग रांगटा गडी येत असला.
हा ना, हय जलामताना डान्स करीत आला तर काय तुम्ही?
हा नाही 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 नाही, काय म्हणते ती इंग्रजीत?
रॉकस्टार रॉकस्टार.
रॉकस्टार रॉकस्टार काय म्हणते ती मग?
रॉकस्टार नाही ते झालं बराबर. आता काय व्हायचे ते कस काय येणं केलं
हा हा म्हणलं आता ही जुन्या आठवणी जाग्या झाल्या.
चावतान मला.
नाही
हा, लय जीवन तीन हातभर बाहेर काढले म्हणून म्हणलं.
काय मेहुणी बाई विसरलात काय रॉकस्टारला?
तुम्हाला कसं विचारेल मी दाजी?
मग आईला कस काय बेत चालू आहे काय ना आता, म्हणजे परपंचात कस काय चालू आहे असं म्हणायचं होतं मला.
आ लय गोड.
हा
काय बी आता ही
म्हणजे
बेत
काय सरलात का आणि काय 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 नाटक लावलं तुम्ही?
आव घ्या.
रॉक स्टार आहे मी.
ए रॉकस्टार जरा हिच बात राखी.
हा काय हिशोबात
हा
अहो जरूर द्या की त्यांचा स्वभाव तसला या.
ते नाही,
हे काय
कॉलेजमध्ये कस काय आपण रॉक स्टार होतो दोघ.
आपण बघा आता,
हा मग खऱ्याला काय मराने म्हणून येते आईला.
तुम्ही शाळा शिकलात का काय?
बघा आता
हा मी पहिलीत होतो पाच वर्ष आणि अंगणवाडीत होतो दहा वर्ष.
कावा? हा
या.
अशी मै चाळा.
आणि कॉलेजला होते माझ्या संग.
हा आता कसं हा रॉकस्टारला विसरणार नाही.
कधीच नाही.
हा हा मग अरे जुनं आहे आपलं, जुनं आहे सोनं आहे
काय काय काय
जुना रॉक स्टार.
हा मला काहीतरी वेगळंच वाटत आहे बरं का. हा काय लपडं बिपडं होतं काय तुमचं आधी?
अ, बया
काय लफडा नाही, आपण रॉक स्टार आहे.
हा मग रॉकस्टार आहे काय?
हा ती नाही का ती असं म्हणत येत गाना गुना,
आता रॉकस्टार आहे.
कसा
आपण गाना गुना ऐसा नाचना गाने गा क्या करेगा, ती माहित नाही आपल्या, काय येत नाही बाबा.
अरे कांदा फोडून हुंगेव बिंगेव गुरं गिरं येत असले तर.
हा हा गो
बाबा
हा
अयो
नाही ती कांद्याचा वास येतोय ना डोळ्या, त्यामुळे असं करतोय मी.
नाही पाहुणं काहीतरी तुम्हाला आजार आहे का हे म्हणा.
हा नाही आजार नाही आपल्याला, आपल्याला रॉकस्टारला आजार नसतोच कधीच.
हा हा मग
तुम्ही कुठंही कोणत्या नाही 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 तुमच्या बोट नाही घालणार डोळ्यात, पण डोळ्यात डोळं घालून बघणार.
डोळ्यात बोट जाते ना आमच्या, असं ना?
बघा.
हा कांद्याला बघणार हो.
असा कांद्याचा राटा टाकीन.
हा राटा
हा मग
होय, मला तर लय हसा येतोय.
हा
तुला येईन ना हसायला.
हा म्हणजे ती त्यांच्या बघून येते हसायला.
हा मग आपण कसलाय <laughs>
हम्म? मी आता मी म्हणतो आता लग्नाला पाच सहा वर्ष झालं, तुम्हाला मी कवाच बघितलं न- नव्हतं पाहुणं.
अहो, माझा चुलत मेव नाही.
काय? हा खरं बोलते.
होय कोणलेलं होतं काय कुठे एखाद्या अंधाऱ्या खोली बिलीत?
नाही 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 आपला सारखाच ही असतो, म्हणजे दौरा दौरा दौरा.
मग काय हा ना कुठं बी
हा रॉकस्टार दौराच असतो माझा.
हा ना या इस्पितळ.
हा पण असा मोर्चा वळीला म्हणजे की बाळा चला बाबा एकदा
अहो, आम्ही लहानपणी तर इतकं हसायचंच नाही, दाजीला लय हसायचं.
हं.
जुन्या रॉकस्टारला विसरली का काय रॉकस्टारिंग I got.
टांग टांग टडांग टडांगच व्हायच्या माग आहे गाड्या.
हा टटडांग नटडांग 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 टांग टांग नटडांग टोंग ट्रॉंग टॉंग रॉकस्टारांग.
हम्म.
हं?
हा आपलं शिक्षण लय झालंय, इलबीत खाऊन जिलबीत गेलो होतो. हा आपल्याला अवघड नाही अवघड.
खरंय खरंय पाहुणं.
हम्म
जेवण बिवण भूक बीक लागली का?
लागली पण आता काय तुम्ही घेतलाय आता ते कांदा होय ना आमचा वांदा.
माकाड बिकाड होता माकड बिकाड होतात का काय गेलं जल मी?
माझ्याकडे बघते म्हणा.
तुम्ही खाणार का?
ए बाबा मला बोल ना, मी बी आहे ना इथं. काय वाक वाक बघत होती याकडं.
हाय पण हा नाही ते पहिलं
काय पाहिलं काय मला तर काही म्हण मला
ते
अहो काय बोलत असले बाया.
अहो अहो पहिलं काय नाही, पहिलं काय नाही, पहिला काय नाही.
नाही नाही. मग
पहिला मी होतो ना कॉलेजमध्ये आमच्या,
हा हा
आया आता माझ्या तर चुलत बहिणीचं लग्न झालं तेव्हा ते मला लग्न कळत नाही म्हणून कॉलेजमध्ये होता.
तवा ते हा हा हा
अहो ते हाय डोक्याला लागलेलं काय ऐकतात, लावा हात
नाही हा नाही खरंच नाही.
काय
मी लई मोठा रॉकस्टार आहे.
बघा
ही तुमचा कांदा एका झटक्यातच केला त्याचा वांधा.
घ्या.
हा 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 काय करू?
पाहुणा एक काम करा, कांदा सारा आमच्या वाफ्यात आणि हा तसंच करावं लागेल.
हा
आणि चला बरं.
कुठं नेता मला? कुठं नेता? चला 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 चला.
ए अरे मी हाणीन बिनी ना उगा तुझा पाहुणा आहे म्हणून गप
हा मग तुम्हीच म्हणला चला चला. आ,
जाऊ द्या बाया, ते हाय डोक्याला लागलं.
बसलोय मी.
तुम्ही काय म्हणला चला चला.
गडी झालाय सोडून आणि बाहेरच धरीत
मग
त्याला
काय.
आ तुम्ही तुम्ही म्हणला चला चला, माझं काही चुकलं
बायांचं येड आहे.
मग मी म्हणलोय मी मग तिकडं काय धरीत तुम्ही?
याच्यात? हा आ मग मला वाटलं आम्ही चला चला, आम्ही चला चला चला.
नेऊन सोडा बाई त्याला पटकन.
अरे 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 तुम्हाला एखाद्या चांगल्या दवाखान्याची गरज आहे, तुम्हाला सांगतो मी.
दवाखाना
हा आणि माणसात तर जातच जाऊ नका, लय मारी त्यांनी एखाद दिवशी.
नाही नाही, आपल्या रॉकस्टारला कोणच मारत नाही. आपण डेंजर रॉकस्टार.
असं का?
हा काय विचारा विचारा, खरं बोला,
बुबाळ बाहेर बोल बाबा काहीतरी, ते
सांग.
हा
तुलाच बोलायची म्हणतंय.
हा सांग सांग.
सरक इकडं सरक इकडं,
काय नको बाया, मला नाही बस.
त्यांना बाजूला काढा आणि मला तिथं बासो म्हणजे ते सांगायला हो असा.
कुठं?
काही म्हणते तुलाच बोलायचंय ते बोलावं.
अ दाजी जा घरी.
काय काय घरी? मग चला घरी, मग चला.
कुणाच्या?
तुम्ही म्हणला घरी चला, मग कुठे राहता?
आमच्या नाही, आम्हाला घरच नाही.
अंगणात बाबळा खाली राहता?
आम्ही या बाबळा खालीच राहतो, लिंबाखाली. हा जा.
हा अवघड आहे.
अहो जा म्हणते ना, लय पिसाळे कुत्रे बरं का आमच्या गावात.
कुठं जाऊ? पिसाळा.
हा
त्यांच्यापेक्षा मोठं कोण नाही असायचंय.
ऐश ए रॉकस्टारला बघितलं पिसाळा कुत्रा गायब.
हम्म ते म्हणत असं
ए चिचा.
अ ती लावा
एवढं
आ काय गाडी?
त्या दवाखान्याची गाडी, येडे लोक भरून येतात ती.
आमच्या इथे येडे लोकांची गाडी येते बरं का, तुम्ही निघा पटकून.
मैं येडा नाही, येडा नाही, रॉकस्टार.
मग मेंटल आहे
हा
तर तुलाच बोलायचं म्हणजे बोल बाबा ते.
बाया जाऊ तिकडे.
बोलून दे रॉकस्टारला, लय दिवसांनी आलो आपण.
काय कर, रॉकस्टारच्या पोटात दोन चार रानाचे घास टाक ते
चला बाया
हा टाक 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 टाक.
रॉकस्टार ना
दाजी, चला घरी जेवायला.
काय घरी? अरे वा वा, क्या बात है.
आणि जाग्यावर.
ऐ कांदा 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 नको होईल वांदा.
कांदा तुडवतो इकडं या बांधावर
हम्म.
चला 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 चला.
उठा, का मलाच पुढं घालायचंय.
अबाय अबाय
हा मग तुम्ही म्हणले चला, मी पुढे मी पुढं.
ए यार तू तू उन्हा पुढं पण पाहुण्या तू कमी येड्यावानी करतोय का? हा
आहा चला रॉकस्टार, ठाण टाण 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 रॉकस्टार.
अयो बेल्ट बघितलं.
चला तुम्ही कुठे?
सगळं तुमचं असं खांदा आलो पाडीत लिंब.
तुम्ही चला ना. आम्ही नाही, पण तुम्ही चला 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 चला.
चला चला, हे काय हे काय सगळं असं खांदा नाही का तुमचं?
खानदान का आमच्या खानदानातलं काय तुमच्यात
आले का?
मग कोणाचं काय आमच्या खांदा?
लागत आहे साडू बघा.
हा लटका वाट येईन, चला न्यावं लागत परत उचलून बिचलून.
आले नाही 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 चला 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 तुम्ही चला चला चला.
काय म्हणते, चला ना आपण जाऊ पळून तिकडे. कसे नाही ते दरिंद्र घरी.
नाही जाऊन दे, हाय बोळसार, जाऊन दे आता.
बोल सर बाय धारा फिरायचं ती मला कसं करते.
लांब आणि त्याच्यापासून चार हात लांब राहा, चावण बिवण ती.
तुम्ही जेवाय फिवाय वाढवा त्याला, मी नाही वाढणार.
हा.